नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांची कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढले आहे सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुळजापूर या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी शेहेचाळीसशे पन्नास रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त शेहेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी सोयाबीन लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी एकेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण शेहेचाळीसशे आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली सोयाबीन लोकल. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी बेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण चौवेचाळीसशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या ठिकाणी सोयाबीनचा पांढरावान बाजारभाव भेटलाय कमीत कमी चार हजार सतरा, सर्वसाधारण शेहेचाळीसशे पंच्याऐंशी आणि जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे एकावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एकेचाळीसशे तेरा, सर्वसाधारण सत्तेचाळीसशे पन्नास आणि जास्तीत जास्त चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरुड. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी अडतीसशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी चार हजार रुपये, सर्वसाधारण पंचेचाळीसशे पंचेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पैठण. सोयाबीनचा पिवळावान बाजारभाव भेटलाय कमीत कमी त्रेचाळीसशे, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त त्रेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल. सोयाबीनचा पिवळावान बाजारभाव भेटलाय कमीत कमी बत्तीसशे रुपये, सर्वसाधारण त्रेचाळीसशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त पंचेचाळीसशे ऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सोयाबीनचे बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत.